नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, चौथी शिष्यवृत्ती अर्थात प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा, इयत्ता चौथी, चौथी पाचवी शिष्यवृत्ती तसेच भारत टॅलेंट सर्च परीक्षा आणि विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त अत्यंत महत्त्वाचा घटक आज आपण घेणार आहोत. विषय विद्यार्थी मित्रांनो, बुद्धिमत्ता या विषयाचा घटक वर्गीकरण, ओके, आणि त्यातील शब्दसंग्रह हा उपघटक. यामध्ये वर्गीकरणामध्ये शब्दसंग्रह, संख्या मालिका, आकृती या सर्व उपघटक आहेत, परंतु आज आपण शब्दसंग्रह या उपघटकावर आधारित अत्यंत महत्त्वाचे जे की परीक्षेत येणारे प्रश्न आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हा भाग क्रमांक चार आहे आणि मयूर प्रकाशनच्या स्वाध्याय दोन पॉईंट एक मधील महत्त्वाचे प्रश्न आज आपण या ठिकाणी घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी एकूण भाग तीन झालेले आहेत शब्दसंग्रहावर आधारित. भाग क्रमांक एक आणि दोन मध्ये अतिशय महत्त्वाचे शब्दसंग्रहाचे गट आपण पाहिलेले आहेत. त्यानंतर भाग क्रमांक तीन मध्ये आपण नमुना प्रश्न पाहिलेले आहेत आणि आज भाग क्रमांक चार मध्ये आपण आज स्वाध्याय पाहणार आहोत जे की अत्यंत महत्त्वाचे आहेत. चला तर वळूया आपण आपल्या या प्रश्नाकडे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वीस प्रश्न घेणार आहोत. कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त प्रश्न या ठिकाणी आपण घेणार आहोत. पहा, प्रश्न पहिला काय आहे? गटात न बसणारे पद ओळखा. चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. मित्रांनो, या ठिकाणी एक प्रश्न दिला जातो, त्यानंतर चार पर्याय दिले जातात आणि तुम्हाला योग्य उत्तराचा पर्याय क्रमांक तुमच्या उत्तरपत्रिकेमध्ये म्हणजेच ओ एम आर शीटमध्ये तुम्हाला रंगवायचा असतो. या ठिकाणी तुम्हाला उत्तर निवडण्यासाठी पाच सेकंदाचा वेळ मी देणार आहे. या पाच सेकंदामध्ये तुम्ही योग्य उत्तराचा पर्याय क्रमांक आपल्या कमेंटमध्ये टाईप करायचा आहे. मी या ठिकाणी आज कोणाचेही नाव घेणार नाही, परंतु तुम्ही तुमच्या कमेंट मला दिसत आहेत, कोण उत्तर देत आहे ते पाहत आहोत. चला तर वेळ न घालता आपण प्रश्नाकडे वळूया. गटात न बसणारे पद आपल्याला शोधायचे आहे. पर्याय क्रमांक एक तीळ, पर्याय क्रमांक दोन उडीद आणि पर्याय क्रमांक तीन शेंगदाणे आणि पर्याय क्रमांक चार सोयाबीन. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर निवडल्यानंतर <clears throat> पाच सेकंदामध्ये तुम्हाला योग्य उत्तर निवडायचं आहे, त्याचं कमेंट बॉक्समध्ये उत्तर टाईप करायचं आहे. त्यानंतर मी या प्रश्नाचं योग्य उत्तर आणि त्याचं स्पष्टीकरण सुद्धा सांगणार आहे. चला, बरेच विद्यार्थी उत्तर निवडत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, गटात न बसणारे पद आपल्याला ओळखायचं आहे. मी यापूर्वी वेगवेगळ्या प्रकारचे शब्दसंग्रह जे ज्यामध्ये साम्य आहे किंवा कुठल्या तरी बाबतीमध्ये त्या तीन पदामध्ये साम्य आहे, एक पद वेगळं असतं, असं शो पद आपल्याला शोधायचं आहे. तर पर्याय क्रमांक एक तीळ, उडीद, शेंगदाणे आणि सोयाबीन. पहा विद्यार्थी मित्रांनो, तीळ हा पदार्थ कशा पद्धतीचा आहे, काय आहे आपल्याला माहीत असलं पाहिजे. हे काय आहे? तेलबिया आहे. तीळ तीळ काय आहे? तेलबिया आहेत. ओके, यापासून तेल काढलं जातं किंवा स्निग्ध पदार्थ म्हटलं तरी चालतं. उडीदापासून तेल निघत नाही, ते कडधान्य आहे किंवा द्विदल धान्य म्हटलं तरी चालतं. त्यानंतर शेंगदाणे हे सुद्धा तेलबिया आहेत. ओके, त्यानंतर सोयाबीन हे सुद्धा एक तेलबिया आहे किंवा त्यापासून तेल काढलं जातं, स्निग्ध पदार्थ म्हटलं तरी चालतं. म्हणजेच काय हो, पर्याय क्रमांक एक, तीन आणि चार मध्ये तेलबिया हे एक साम्य आहे आणि वेगळं गटात न बसणारा पद कोणता आहे मग उडीद. आणि म्हणून आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. चला लवकर लवकर प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, गटात न बसणारे पद अशाच पद्धतीने आपल्याला शोधायचं आहे. पर्याय क्रमांक एक गाय, पर्याय क्रमांक दोन मेंढी, पर्याय क्रमांक तीन लांडगा, पर्याय क्रमांक चार म्हैस. चला योग्य उत्तर निवडण्यासाठी तुमच्याकडे पाच सेकंदाचा वेळ आहे. या पाच सेकंदामध्ये विचार करायचा आहे आणि या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये टाईप करायचं आहे. चला, बरेच विद्यार्थी खूप वेगाने कमेंट करत आहेत. छान, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक कोणी तीन म्हणत आहे, कोणी ओके दोनही म्हणत आहे. ठीक आहे, पहा त्याचं योग्य उत्तर स्पष्टीकरणासह मी या ठिकाणी देणार आहे. गाय, मेंढी चारही पर्याय अगोदर वाचून घ्या, त्यानंतर मग आपलं उत्तर ठरवा किंवा तुमचा योग्य निर्णय आहे तो नंतर घ्या. मित्रांनो, हे सर्व पर्याय पाहिले. गाय ही काय आहे? आपली पाळीव प्राणी आहे. ओके, पाळीव प्राणी आहे. मेंढी सुद्धा आपण पाळतो म्हणजे पाळीव प्राणी आहे. ओके, हे तुम्ही लिहून घेऊ शकता कारण त्याचं कारण आपल्याला समजलं पाहिजे. लांडगा हा जंगली प्राणी आहे, आपण पाळत नाही, जंगली प्राणी आहे. ओके, आणि म्हैस ही, ही सुद्धा पाळीव प्राणी आहे. म्हणजे पर्याय क्रमांक एक, दोन आणि चार मध्ये काहीतरी साम्य आहे. कोणत्या बाबतीत साम्य आहे हो? तर ते स तीन हे जे आहेत पर्याय क्रमांक एक, दोन आणि चार हे पाळीव प्राणी आहेत आणि पर्याय क्रमांक चार तीन सॉरी लांडगा हा पाळीव प्राणी नाही, तो जंगली प्राणी आहे. म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन. चला, लिहिलं असेल तर पुढे जाऊया, नसेल तर स्क्रीनशॉट घ्या किंवा पुन्हा तो क्लास चालू करून तुम्ही लिहून घेऊ शकता. थोडंसं वेगाने घेऊया. प्रश्न क्रमांक तीन तुमच्या पुढे, गटात न बसणारे पद शोधायचं आहे. पर्याय क्रमांक एक भोंगा, पर्याय क्रमांक दोन वाळवी, पर्याय क्रमांक तीन टोळ आणि पर्याय क्रमांक चार चिमणी. चला, योग्य उत्तर निवडायचं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर निवडलेलं पण आहे. मी या प्रश्नाचं लगेच उत्तर पण सांगणार आहे आणि स्पष्टीकरण पण सांगणार आहे. उत्तर पहा विद्यार्थी मित्रांनो, अगोदर पाहण्यापूर्वी भुंगा हे काय आहे? पक्षी आहे का कीटक आहे? तर कीटक या गटामध्ये येतो. ओके, कीटक सॉरी कीटक. त्यानंतर वाळवी हे सुद्धा एक कीटक आहे. त्यानंतर टोळ हा सुद्धा एक कीटकच आहे, मी तुम्हाला लिहून दिलेलं आहे. आणि चिमणी कीटक नसून तो काय आहे? पक्षी आहे. ओके, पक्षी आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक एक, दोन आणि तीन हे तीन पर्याय काय आहेत? कीटक या गटामध्ये येतात, परंतु चिमणी या गटात मोडत नाही आणि म्हणून गटात न बसणारा शब्द आपल्याला पर्याय क्रमांक चार हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक चार हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न याच पद्धतीचा, पर्याय क्रमांक एक सूर्य, पर्याय क्रमांक दोन शुक्र, पर्याय क्रमांक तीन पृथ्वी, पर्याय क्रमांक चार शनी. ओके, चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर निवडलेलं आहे. बरेच विद्यार्थी पृथ्वी म्हणतात, कोणी शनी म्हणत आहे, कोणी सूर्य म्हणत आहे. चला, अगदी बरोबर. काही विद्यार्थ्यांचं उत्तर पर्याय क्रमांक तीन येत आहे, परंतु योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक आहे. त्याचं कारण पण मी सांगणार आहे. सूर्य हा एक काय आहे? तारा आहे. शुक्र ग्रह आहे, पृथ्वी ग्रह आहे, ओके, आणि शनी सुद्धा ग्रह आहे. ओके, आणि म्हणून ग्रह पर्याय क्रमांक दोन तीन आणि चार ग्रह या गटातील पर्याय आहेत, परंतु सूर्य हा तारा आहे आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक. चला पुढे जाऊया, पट लवकर लवकर घेऊया. गटात न बसणारे पद, पर्याय क्रमांक एक बेडूक, पर्याय क्रमांक दोन खेकडा, पर्याय क्रमांक तीन मासा आणि पर्याय क्रमांक चार कासव. चला सोपा प्रश्न आहे. या पद्धतीचे प्रश्न किंवा मी शब्दसंग्रह लिहून दिलेले आहेत, ते शब्दसंग्रह अत्यंत महत्त्वाचे आहेत. तुम्ही जर ते शब्दसंग्रह पाहिले नसतील तर सर्व बुद्धिमत्तामध्ये आत्तापर्यंत शिकवलेले सर्व घटक त्याची एकत्र प्लेलिस्ट या व्हिडिओमध्ये मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, ते तुम्ही पाहू शकता. चला योग्य उत्तर काय आहे पहा. बेडूक, खेकडा, मासा आणि कासव. उत्तर पर्याय क्रमांक तीन हे आहे, परंतु आपल्याला सांगता आलं पाहिजे मासा हा काय आहे, जलचर प्राणी आहे. जलचर म्हणजे तो फक्त पाण्यात राहू शकतो. बेडूक हा प्राणी उभयचर आहे, म्हणजे काय, तो पाण्यातही राहू शकतो आणि जमिनीवरही राहू शकतो. खेकडा उभयचर आहे, कारण तो पाण्यातही राहू शकतो आणि जमिनीवरही राहू शकतो. कासव हा प्राणी उभयचर आहे, म्हणजे तो पाण्यातही राहू शकतो आणि जमिनीवर सुद्धा राहू शकतो. आणि म्हणून फक्त केवळ मासा हा जलचर आहे, म्हणून हा या गटामध्ये बसत नाही. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी बरोबर. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक तीन हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा, पितळ, पर्याय क्रमांक दोन हिरा, पर्याय क्रमांक तीन लोखंड आणि पर्याय क्रमांक चार चांदी. चला खूप छान प्रश्न आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचा हा प्रश्न चुकत असतो. ओके, चला योग्य उत्तर मी लगेच सांगणार आहे आणि स्पष्टीकरण पण सांगणार आहे. तुम्ही कमेंट करत आहात, फक्त पर्याय क्रमांक कमेंट न करता त्याचं कारण सुद्धा निवडा. तो पर्याय तोच तेच उत्तर का, ते कोणत्या गटामध्ये आहे, ओके, हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये टाकण्याचा प्रयत्न करत चला, ज्याप्रमाणे मी लिहून देत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, पितळ हा एक धातू आहे, धातूच्या गटामध्ये येतो. त्यानंतर हिरा हा धातू नव्हे तर काय आहे, अधातूंच्या गटामध्ये येतो, मी लिहून दिलेला आहे. लोखंड हा धातू आहे किंवा धातू या गटामध्ये येतो. चांदी सुद्धा धातू या गटामध्ये येतं. ओके, म्हणून पर्याय क्रमांक दोन हिरा हा पर्याय किंवा हे पद या गटामध्ये म्हणजे धातू या गटामध्ये बसत नाही आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन जे ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेला आहे त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, ओके, थोडंसं करून झालेलं आहे इथं, तर कर असं पर्याय पाहिजे इथं. ओके, या पर्यायामध्ये कर असं वाचा. इथं जास्त नाही तर हस्त, हस्त असं वाचा. पर्याय क्रमांक तीन आणि चार बरोबर आहे. चला हे दोन पर्याय थोडंसं काळजीपूर्वक वाचा. पहा विद्यार्थी मित्रांनो, कर, हस्त, भुजा आणि कुशल हे पर्याय आपल्याला पाहायचे आहेत आणि योग्य उत्तर गटात न बसणारा पर्याय आपल्याला शोधायचा आहे, पर्याय क्रमांक शोधायचा आहे. योग्य उत्तर बरेच विद्यार्थी निवडत आहेत, अगदी बरोबर. कुशल हा पर्याय गटात बसत नाही, त्याचं कारण पण मी सांगणार आहे. कर म्हणजे हात, कर म्हणजे काय हो, हात. हस्त म्हणजे सुद्धा हात, म्हणजे हात या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. भुजा म्हणजे सुद्धा हात, बाजू, हात. ओके, आणि म्हणून कुशल हा पर्याय या पर्यायामध्ये बसत नाही, गटामध्ये बसत नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा पर्याय प्रश्न तुमच्या समोर, आंबा, पेरू, डाळिंब आणि मोसंबी. योग्य उत्तर निवडायचे. चला, ज्या विद्यार्थ्यांना उत्तर येतं त्यांनी पटकन कमेंटमध्ये टाईप करायचे. ओके, तुमचे कमेंट मला दिसत आहेत, कोण कोण कमेंट करत आहे ते पण दिसत आहे. कधीतरी मी नावं पण घेईन, परंतु बऱ्याच वेळेस काय होत आहे की नावं घेतलं की काही विद्यार्थी माझं नाव घ्या, तुमचं नाव घ्या, त्यामध्ये वेळ घालत आहेत आणि म्हणून मी नावं घेण्याचा शक्यतो कमी केलेला आहे. चला पहा, गटात न बसणारे पद ओळखायचे. आंबा, पेरू, सगळ्या पर्यायाकडे एकदा पाहून घ्या आणि आपल्याला पाहिल्यानंतर निरीक्षण करा आणि लक्षात येईल की आंबा हे काय आहे, एक बीज असलेलं आहे, म्हणजे एकच बी आहे. ओके, पेरू याच्यामध्ये अनेक बिया आहेत. ओके, लिहून घ्या हे. त्यानंतर डाळिंबामध्ये सुद्धा अनेक बिया असतात, अनेक बी किंवा अनेक बिया. मोसंबीमध्ये सुद्धा एकापेक्षा जास्त म्हणजे अनेक बिया असतात. ओके, आणि म्हणून अनेक बिया असलेले हे तीन पर्याय आहेत, परंतु एक बी म्हणजे आंब्यामध्ये एकच बी असतं, हा हे पद या गटामध्ये बसत नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक एक हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, कॅरम दोन नंबर दोन, पर्याय कबड्डी, पर्याय क्रमांक तीन क्रिकेट आणि पर्याय क्रमांक चार खो खो. चला योग्य उत्तर निवडायचे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी उत्तर पण निवडलेलं आहे. पाहिल्याबरोबर आपल्याला लक्षात आलं पाहिजे. चारही पर्याय आपण पाहिल्याबरोबर त्या प्रश्नाचं उत्तर आपल्या लक्षात येतं. कॅरम हा एक बैठे खेळ आहे, खेळ आहे. ओके, कबड्डी हा मैदानी खेळ आहे, मैदानावरच खेळला जातो. ओके, इंडोरमध्ये पण खेळला जातो परंतु. त्यानंतर क्रिकेट, क्रिकेट हा सुद्धा मैदानी खेळ आहे आणि खो खो सुद्धा मैदानी, डबल क्रिकेट झालं इथे, मैदानी खेळ.
आणि खो खो सुद्धा मैदानी खेळ आहे. आणखीन दुसरं एक कारण सांगता येईल आपल्याला यामध्ये, कॅरममध्ये फक्त दोन खेळाडू खेळ खेळाडू असतात खेळामध्ये, कबड्डीमध्ये दोनपेक्षा जास्त खेळाडू असतात, क्रिकेटमध्ये जास्त खेळाडू असतात आणि खो खोमध्ये सुद्धा जास्त खेळाडू असतात. म्हणजे कोणत्याही पद्धतीने विचार केला तर आपला पर्याय क्रमांक एक हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला पुढे जाऊया. पुढचा प्रश्न, साळुंकी, पर्याय क्रमांक दोन कावळा, पर्याय क्रमांक तीन विंचू आणि पर्याय क्रमांक चार पोपट. सोपा प्रश्न, थोडासा वेगळा प्रश्न विचारलेला आहे. यापूर्वीही अशा पद्धतीचे प्रश्न झालेले आहेत. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांचं उत्तर बरोबर आहे. पहा, पर्याय क्रमांक एक साळुंकी, सोळुंकी नाही, साळुंकी, कावळा, विंचू आणि पोपट. एक गोष्ट लक्षात आली असेल, विंचू हा एक कीटक आहे. ओके, त्यानंतर साळुंकी पक्षी या गटामध्ये येतं, कावळा सुद्धा पक्षी गटामध्ये येतो, पोपट सुद्धा पक्षी या गटामध्येच येतो आणि म्हणून कीटक गटात बसत नाही आणि म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. चला पुढे जाऊया. पुढचा प्रश्न, जून, सप्टेंबर, एप्रिल आणि डिसेंबर. पहा, महिन्यांच्या वारावर सुद्धा, महिन्यांची नावं नावं यावर आधारित सुद्धा आपण एक प्रश्न दिलेला होता किंवा यापूर्वी अशा पद्धतीचा प्रश्न झालेला आहे. चला, योग्य उत्तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी निवडलेलं पण आहे. पहा, जून, सप्टेंबर, एप्रिल आणि डिसेंबर यामध्ये हे काय आहेत? इंग्रजी महिने आहेत, ग्रेगरियन वर्ष ज्याला म्हणतो आपण. परंतु जून हा किती दिवसांचा आहे? तीस दिवसांचा आहे. लिहून ठेवा, तीस दिवसांचा महिना. सप्टेंबर सुद्धा तीस दिवसांचाच आहे, एप्रिल सुद्धा तीस दिवसांचाच आहे, डिसेंबर हा महिना मात्र एकतीस दिवसांचा आहे. डिसेंबर हा महिना एकतीस दिवसांचा आहे आणि म्हणून हा महिना या गटामध्ये बसत नाही आणि म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक चार हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढे जाऊया. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, हसणे, नंबर पर्याय क्रमांक दोन जाणे, पर्याय क्रमांक तीन पाने आणि पर्याय क्रमांक चार खाणे. ओके, चला, सोपा प्रश्न आहे, पाहिल्याबरोबर लक्षात येतं. असे काही प्रश्न असतात की ज्यांचं उत्तर अगदी पाच एक सेकंदाच्या आत आपण देऊ शकतो, ज्यामुळे आपला परीक्षेतील वेळ खूप वाचणार आहे. चला, हसणे, जाणे, पाने, खाणे. एक गोष्ट लक्षात आली असेल आपल्याला, हे हसणे हे एक क्रियापद आहे किंवा क्रियादर्शक शब्द आहे.
जाणे हे यामधून एक आपल्याला क्रिया दिसते, काहीतरी क्रियावाचक शब्द आहे. पाने यामध्ये क्रियावाचक शब्द नाही, हे फक्त नाम आहे. ओके, त्यानंतर खाणे हे सुद्धा एक क्रिया आहे, क्रियावाचक शब्द आहे. आणि म्हणून क्रियावाचक शब्दाच्या या गटामध्ये पाने हा शब्द किंवा हे पद बसत नाही आणि म्हणून गटात न बसणारे पद आहे पर्याय क्रमांक तीन. हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला पुढे जाऊया. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक एक सॉरी तेरा. पर्याय क्रमांक एक रवीना, पर्याय क्रमांक दोन सुदेश, पर्याय क्रमांक तीन कविता आणि पर्याय क्रमांक चार सुनीता. चला अगदी सोपा प्रश्न. या प्रश्नाचं उत्तर निवडण्यासाठी तुमच्याकडे पाच सेकंदापेक्षाही कमी वेळ लागेल. बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंट मात्र थोडंसं उशिरा करत आहेत, कारण तुम्ही लहान आहात, कमेंट करताना थोडंसं वेळ लागू शकतो. पहा विद्यार्थी मित्रांनो, रवीना, सुदेश, कविता आणि सुनीता हे नावं जर आपण पाहिले, हे सगळे नाम आहेत. ओके, हे रवीना आकारांत स्त्रीलिंगी आहे, सुदेश अकारांत पुल्लिंगी आहे, त्यानंतर कविता आकारांत स्त्रीलिंगी आहे आणि सुनीता सुद्धा आकारांत स्त्रीलिंगी आहे. आकारांत म्हणजे शेवटी आ येतं. ओके, हे सुद्धा आ येतं. स्त्रीलिंगी नाम आहेत म्हणजे मुलींची नावे आहेत. सुदेश हे अकारांत पुल्लिंगी नाम आहे म्हणजे पुरुषांची नाव आहेत. हे कविता स्त्रीलिंगी नाम आहे आणि सुनीता सुद्धा स्त्रीलिंगी नाम आहे आणि म्हणून गटात न बसणारं पद जे आहे ते पर्याय क्रमांक दोन. चला पुढे जाऊया. पुढचा प्रश्न, भूस्खलन, पर्याय क्रमांक दोन पूर, पर्याय क्रमांक तीन भूकंप आणि पर्याय क्रमांक चार हल्ला. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर निवडायचं आहे, कमेंटमध्ये टाईप करायचं आहे. अगदी काही सेकंदामध्ये या प्रश्नाचं उत्तर तुम्ही देऊ शकता, कारण अनेक शब्दसंग्रह तुमचं वाचन झालेलं असेल, अवांतर वाचन सुद्धा तुमचं असलं पाहिजे. ओके, कशाही पद्धतीचा शब्द येऊ शकतो, लक्षात ठेवा. हेच प्रश्न येतील असे नाही, परंतु अशा पद्धतीचे प्रश्न येणार आहेत. चला, भूस्खलन म्हणजे हे एक नैसर्गिक आपत्ती आहे. ओके, जसं उत्तर प्रदेश मध्ये भूस्खलन होतं, नैसर्गिक आपत्ती, इथं लिहितो मी आपत्ती. त्यानंतर पूर हे सुद्धा नैसर्गिक आपत्ती आहे. भूकंप हा सुद्धा एक नैसर्गिक आपत्ती आहे. हल्ला म्हणजे आपण माणसाने केलेला हल्ला असू शकतो, पक्ष्यांनी किंवा मधुमा मधुमाशांनी केलेला हल्ला असू शकतो. हे एक कृत्रिम आहे, नैसर्गिक नाही. ओके, कृत्रिम, सॉरी क्र नाही, कृत्रिम आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक चार हा गटात बसत नाही. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार हे ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न, डोसा, पर्याय क्रमांक दोन इडली, पर्याय क्रमांक तीन शेव आणि पर्याय क्रमांक चार उत्तप्पा. सोपा प्रश्न, उत्तर तुम्हाला आलेला असेल आणि म्हणून मी लगेच सांगतो, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन शेव. कारण डोसा हे काय आहे? आंबवलेला पदार्थ आहे, आंबवलेला पदार्थ. ओके, त्यानंतर इडली सुद्धा आंबवलेला पदार्थ आहे, शेव आंबवलेला पदार्थ नाही, तळलेला असतो. उत्तप्पा सुद्धा आंबवलेला पदार्थ आहे. लिहून घेत चला. आणि म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला पुढे जाऊया. पुढचा प्रश्न, अगदी चार प्रश्न आणखीन घेऊया आपण, म्हणजे व्हिडिओ आपला छोटा होईल, क्लास छोटा होईल, जास्तीत जास्त प्रश्न आपण घेणार आहोत. पुढच्या भागामध्ये आणखीन वीस प्रश्न घेऊया. पर्याय क्रमांक एक वर्षा, पर्याय क्रमांक दोन हेमंत, पर्याय क्रमांक तीन शिशिर आणि पर्याय क्रमांक चार मार्च. चला अगदी सोपा प्रश्न. ओके, अगदी बरोबर. चला बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर निवडलेलं आहे मार्च, कारण हा एक इंग्रजी महिना आहे आणि बाकीचे सगळे एक ऋतू आहेत, मराठी ऋतू आपण ज्याला म्हणतो. आणि म्हणून पर्याय क्रमांक चार हे हा शब्द किंवा हा प हे पद या गटामध्ये बसत नाही. पुढे जाऊया. पुढचा प्रश्न, पर्याय क्रमांक एक नथ, पर्याय क्रमांक दोन जोडवे, पर्याय क्रमांक तीन कर्णफूल आणि पर्याय क्रमांक चार बुगडी. चला हा प्रश्न थोडासा कन्फ्यूज करणारा आहे, परंतु मी तुमचं कन्फ्युजन दूर करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, नथ हा स्त्रियांनी स्त्रिया घालतात किंवा एक अलंकार म्हणूया आपण, स्त्रिया घाल परिधान करणारा जो एक अलंकार आहे. जोडवे हा सुद्धा एक अलंकार आहे किंवा एक दागिना म्हणतो आपण त्यांना. कर्णफूल हा सुद्धा एक अलंकार आहे, दागिना आहे. परंतु बुगडी हा एक पोशाख आहे. ओके, आणि म्हणून पर्याय क्रमांक चार हा हे पद या गटामध्ये बसत नाही आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार. चला पुढे जाऊया. पुढचा प्रश्न, सुतार, पर्याय क्रमांक दोन लोहार, पर्याय क्रमांक तीन शेतकरी आणि पर्याय क्रमांक चार चांभार. चला योग्य उत्तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे आणि अगदी बरोबर आहे, पर्याय क्रमांक तीन सुतार, कारण सुतार सॉरी पर्याय क्रमांक तीन शेतकरी, सुतार आहे कारागीर आहे.
ओके, वस्तू तयार करतो. लोहार सुद्धा एक कारागीर आहे, ज्या वस्तू शेतकऱ्यांना पुरवल्या जातात. चांभार हा सुद्धा कारागीर आहे, जो जे आपल्याला पादत्राणे तयार करून देतो. परंतु शेतकरी हा हे हा पर्याय या गटामध्ये बसत नाही. योग्य उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला शेवटचा शेवटचे दोन प्रश्न. पर्याय क्रमांक एक खारट, पर्याय क्रमांक दोन गोड, पर्याय क्रमांक तीन मस्त आणि पर्याय क्रमांक चार तुरट. चला, खूप छान असा पद्धतीचा प्रश्न आहे. योग्य उत्तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी निवडले, सर्वांचं खूप खूप अभिनंदन. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन आहे, परंतु त्याचं कारण पण आपल्याला माहीत असलं पाहिजे, कारण पुढे मुख्य परीक्षेमध्ये जर या प्रश्न अशा पद्धतीचा प्रश्न आला तर लक्षात ठेवायला सोपं जातं. खारट हे काय आहे? एक चव आहे. गोड ही सुद्धा एक चव आहे. मस्त ही काही चव नाही. तुरट ही काय आहे? चव आहे. ओके, आणि म्हणून पर्याय क्रमांक एक, दोन आणि चार या गटांमध्ये साम्य आहे, परंतु गटात न बसणारा पर्याय पर्याय क्रमांक तीन. ज्या विद्यार्थ्यांनी हे उत्तर निवडलं त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला शेवटचा प्रश्न. पर्याय क्रमांक एक मामा, पर्याय क्रमांक दोन काकी, पर्याय क्रमांक तीन भाऊ, पर्याय क्रमांक चार बहीण. पहा, अशा पद्धतीचे सुद्धा प्रश्न परीक्षेला येऊ शकतात आणि म्हणून योग्य उत्तर निवडायचं आहे. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी निवडलेले आहे, कारण योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार मामा. पहा विद्यार्थी मित्रांनो, मामा हे नातं हे कोणाकडचं आहे? आई आईच्या माहेरकडचं म्हणजे आईकडचं नातं आहे. काकी हे वडिलांच्या नात्यातील आहेत. ओके, भाऊ हे सुद्धा आपला भाऊ म्हणजे वडिलांच्या नात्यातला आहे आणि बहीण सुद्धा वडिलांच्या नात्यातील आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक एक हे उत्तर अगदी बरोबर आहे. सोपे सोपे प्रश्न, परंतु कधी कधी सोपे प्रश्न हुशार विद्यार्थी चुकत असतात आणि म्हणून काळजीपूर्वक प्रश्न वाचा, पर्याय वाचा, चारही पर्याय वाचा, योग्य कारण निवडा आणि मगच आपलं उत्तर तुमच्या ओ एम आर शीटमध्ये ते वर्तुळ आहे ते रंगवायचं आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण एकूण वीस प्रश्न आज घेतलेले आहेत. पुढील भागामध्ये या स्वाध्यायातील दोन पॉईंट एक मधील स्वाध्यायातील पुढचे आणखीन काही प्रश्न आपण पुढच्या भागात घेणार आहोत. यापूर्वीचा भाग तुम्ही जर पाहिला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईन. विद्यार्थी मित्रांनो, अशाच या भागावर आधारित सराव चाचणीसुद्धा आपण सुरू करणार आहोत. ती चाचणी तुम्ही नियमित सोडवत चला. चला तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ माझं शिकवणं तुम्हाला आवडला असेल तर लाईक करत चला. तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून इथून पुढची जे काही ट्रिक्स टेक्निक्सची व्हिडिओज आहेत, लाईव्ह क्लासची नोटिफिकेशन किंवा सूचना आहे ती तुमच्या मोबाईलवर सर्वात अगोदर मिळेल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.